आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार, मी शोभा गायकवाड, सोलापूर शहरमधून बोलते. आज जे अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री साहेब यांनी जी योजना चालू केलेली आहे ती खूप सुंदर, महिलांसाठी, भगिनींसाठी आपल्या खूप सुंदर योजना आहे. त्या योजनेतून हक्काचे 1,500 रुपये आपल्या भगिनींसाठी अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. त्यामुळे इथं आज उपस्थित असलेल्या सर्व भगिनी महिला खूप खुश आणि आनंदी आहेत आणि त्यांना धन्यवाद करण्यासाठी आज आम्ही सगळे इथे एकत्रित आलेलो आहे. आणि ही योजना कायमस्वरूपी 5 वर्ष चालत राहावी आणि ह्याच्या पुढंही आमचे अजितदादा पवार हे मुख्यमंत्री व्हावेत ही अशी सर्व इथं जमलेल्या उपस्थित भगिनींची अपेक्षा आहे आणि आमचा सर्व भगिनींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी पुरेपूर आहे. दादांच्या भगिनींनी जे देवाकडे मागणी केलेली आहे की दादांनी जे आम्हाला हक्काचे जे काही 1,500 रुपये दर महिन्याला दिलेले आहेत, त्यातून आम्ही स्वतः घर परपंचातून आम्ही 10 रुपये सुद्धा खर्च करायचा असेल तर खूप विचार करत होतो आधी. पण दादांनी जे हक्काचे पैसे आम्हाला दिलेले ते आम्हाला जे पाहिजे आमच्या गरजा आम्ही त्यातून पूर्ण करतो. म्हणून दादा तुमचे आणि मुख्यमंत्र्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद दादा, तुमची अशीच तुम्ही आमच्या पाठीशी राहावे आणि आम्ही तुमच्या हाताला हात देऊन आम्ही तुम्ही जीवनात खूप पुढे जावे आणि मुख्यमंत्री व्हावे. अजून या पलीकडेही खूप चांगल्या योजना तुम्ही आमच्यासाठी भगिनी.